हॅलो, गुड आफ्टरनून. कसं आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत. आम्ही निघालो होतो अजिंठा लेणीला. एक पर्यटन स्थळ आहे ते. मोठ्या नणंदबाई आल्या होत्या म्हणून त्यांना पण घेतलं सोबत आणि आम्ही निघालो. जवळच होतं 25 किलोमीटरवर, पण आम्ही अजूनही गेलो नव्हतो. इथं गेल्यावर कळलं की खरंच खूप छान आहे, शांतता आहे आणि निसर्गरम्य एकदम सुंदर आहे. इथलं जे वातावरण आहे ते खरंच खूप सुंदर आहे. तुम्हाला जर कधी वाटेल की आपल्याला खरंच म्हणजे असं बघण्यासारख्या ठिकाणी जायचं असेल तर नक्की इकडे या. खरंच खूप छान आहे आणि इथे जे रेखीव काम जे केलेलं आहे ते खरंच खूप सुंदर आहे. दगडामध्ये पूर्ण लेणी कोरणी काय सिम्पल नाही आहे किंवा साधं नाही आहे, एकदम भारी बनवलेलं आहे. 17 लेण्या आहेत, त्यापैकी आम्हाला वेळ झाला होता म्हणून आम्ही थोडेच बघितल्या आणि नंतर छान फिरलो आणि फोटो वगैरे काढले. खूप छान वाटलं. सुट्टीच्या दिवसात जर कधी कुठे जायचं असलं तर आपल्याला प्रत्येक गोष्टीचं हे पाहिजे असतं की शांतता हवी असते, मस्त छान निसर्ग वगैरे सगळ्या गोष्टी छान असायला हव्या असतात. तर खरंच इकडे जाऊन बघा आणि मग सांगा की अरे किती खूप छान म्हणून. तर ही आहे वाघूर नदी आणि हेच नदीचं पाणी आमच्या गावाला येत असतं. आमच्या घराच्या पाठीमागे जी नदी आहे ती इथूनच तिचा उगम झालेला आहे आणि आम्ही तिकडनंच ते या नदीचा उगम झाला आहे तिथून आम्ही बघितलं आणि हे बघा खरंच खूप छान होतं. आम्ही तर पुरेपूर एन्जॉय केला, पण थोडा टाईम हवा होता, लवकर जायला पाहिजे होतं. आम्ही थोडं लेट गेलो, पण काही हरकत नाही, बऱ्यापैकी बघितलं. आणि नंतर माझा उपवास असल्यामुळे काही घेता पण नाही आलं आणि त्यांनी नाश्ता वगैरे केला. हेच नेहमीचे डिशेस, मंचुरियन, नूडल्स वगैरे हे खाल्लं त्यांनी. आणि मला पोथी वाचायची होती म्हणून मला घरी पण लवकर यायचं होतं. घरी आल्यावर पोथी वगैरे वाचून घेतली आणि उपवास सोडून घेतला.